नमस्कार, मी Manjusha Kelkar. आदौ देवकी देव गर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतन जीवितापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसच्छेदन कौरवादिहननं कुंतीसुतापालनम् एतद्भागवतं पुराणकथितं श्रीकृष्णलीलामृतम्. नमस्कार, मी Manjusha Kelkar. आपण आज दिवस पाचवा बघणार आहोत, त्याचा सारांश बघणार आहोत. परमपूज्य अलकाताई मुतालिक यांच्या कथेला जे मी जात आहे रोज, त्याच्यातल्या मला जे समजलं, जे भावलं ते आणि जे लिहून घेता आलं त्यातला काही अंश तुमच्यासाठी प्रस्तुत आहे. जर काही चूक असेल तर ती माझी ऐकण्यात झालेली चूक किंवा आपली तेवढी मती नाही त्यामुळे ते झालेली चूक असेल तर त्यासाठी क्षमस्व. तर आपण आज कथा बघणार आहोत आणि कालपर्यंत खूप सुंदर कथा झाल्या आहे. त्याच्यातनं आपल्याला मला जे वाटलं आणि कळलं की सर्वात छान गोष्ट जी मला जाणवली की प्रत्येक वेळेस भागवतात ही कथा नेमकी का बरं घेतलेली आहे याविषयी अलकाताई आपल्याला विस्तृतपणे सांगतात. नुसतं गोष्टी रूपात भागवत नसून तर ह्यातनं आजकालच्या भाषेत ज्याला आपण म्हणतो टेकअवे काय आहे, का बरं ही कथा आपण ऐकतो आहोत, आणि तो राजा परीक्षित जो आता समोर अगदी मृत्यू दिसतोय ज्याला, त्याला ही कथा का सांगण्यात येते ह्याचा मतितार्थ आपल्याला कळतो आणि तेच मला खूप छान वाटलं. आता इथे पुढची कथा येते. आजची कथेची सुरुवात आहे हिरण्यकश्यपूच्या कथेपासनं. आता ही कथा माणसाने का बरं ऐकावी, तर त्याच्यात वैर भावनेनी भगवत प्राप्ती साधलेली आहे आणि वैर भावनेनी भगवत प्राप्ती साधणारा कोण तर आपल्याला माहिती आहे, तो म्हणजे हिरण्यकश्यपू. अतिशय त्याच्या मनामध्ये वैर होतं नारायणाप्रती आणि ते का होतं त्याची कथा सांगितली. आपण विस्तृतपणे कथा घेणार नाही, नाही तर मग खूप मोठं होतं ते, आपल्या सगळ्यांना ही कथा माहिती आहे. आणि त्यानंतर जेव्हा हिरण्यकश्यपूने वर प्राप्त केला ब्रह्मदेवाकडनं की रात्र नाही, दिवस नाही, आकाश नाही, पाताळ नाही, त्यावेळेस नरसिंह अवतार झालेला आहे प्रल्हादासाठी. आणि तो जो नरसिंह अवतार आहे तो अवतार झाल्यानंतर आणि हिरण्यकश्यपूचा वध झाल्यानंतर नारायण प्रल्हादाला मांडीवर घेतात, सिंहासनावर बसतात आणि त्याला विचारतात की आपल्या सगळ्यांसाठीच जणू काही विचारतात की बाळा तू सांग की तू असं काय तप केलं की तुझ्यासाठी मला अवतार घ्यावा लागला. हिरण्यकश्यपू सांगतो की मला फक्त 6 प्रकाराची भक्ती माहिती आहे, तर मी काय केलं? भागवतामध्ये नवविधा भक्ती आहे, पण इथे प्रल्हाद म्हणतो की मला फक्त 6 प्रकारांनी तुझी भक्ती करता येते. पहिलं म्हणजे मी काय केलं मग, तर मी तुला रोज नमस्कार केला आणि नेहमी तुलाच केला. जेव्हा पण मी काही बोललो ती तुझीच जणू काही स्तुती होती, नारायण स्तुती केली, स्तवन केलं. आणि जी काही मी कर्म केली सकाळपासनं, कारण प्रल्हादाचं वय लहान असल्यामुळे ते काही अध्ययन कर्म केलं, बाकीची जी काही दिवसभराची कर्म केली ती सगळी तुला समर्पित केली. आणि पूजा पण जी केली मी ती फक्त तुझीच सेवा आणि पूजा केली. त्याच्यानंतर वाणीने मी तुझं लीला वर्णन केलं, बाकी त्याच्याशिवाय काहीही बोललो नाही. आणि चिंतन सुद्धा फक्त तुझ्या चरणांचंच केलं. आणि चरणांचं का बरं, कारण ज्ञानाचा साठा, अलकाताईंनी सुंदर गोष्ट सांगितली होती मागे स्वर्गारोहणाची, त्यावेळेस आपल्याला कळलं की पायाचा अंगठा किती मौल्यवान असतो आणि त्याप्रमाणे ज्ञानाचा साठा जो आहे तो आपल्या पायाच्या अंगठ्यातच असतो. असं म्हटल्यानंतर नारायणींनी आशीर्वाद दिलाय की तू खूप वर्ष राज्य करशील आणि तुझ्या हृदयात कामनेचा अंकुर कधीच फुटणार नाही. पुढची जी कथा येते ती आहे श्रीहरी रूपाची अवतार कथा. इथे गजेंद्र मोक्षाची कथा आहे, ही पण आपल्याला बऱ्यापैकी माहिती आहे की इथे गजेंद्र रूपामध्ये जो आहे गजेंद्र, तो जलक्रीडा करत असतो आणि मगर त्याचा पाय धरते. मग तो इंद्रद्युम्न स्तोत्र म्हणतो, नारायण येतात गरुडावरती आणि सोडवतात त्याचा पाय मगरीला मारून. मग आपल्याला सांगितलं की हा गजेंद्र म्हणजे कोण आणि ती मगर म्हणजे कोण, दोघांना उशाप हवा असतो आणि म्हणूनच ह्याची निर्मिती होते, या कथेची निर्मिती किंवा हे जे अवतार कार्य आहे श्रीहरीचं त्याची निर्मिती झाली आहे. मग त्यांनी काय केलं, जेव्हा श्रीहरी आले तर त्या सरोवरात असलेलं एक कमल पुष्प अर्पण केलं. आता ही कथा का आपल्याला काय सूचित करते, अलकाताईंनी खूप सुंदर सांगितलं की कमळ अर्पण केलं. आता कमळ म्हणजे काय, तर शौनक ऋषी सांगतायत आता की आपल्या जवळच स्वतःजवळ 7 कमलं आहेत आणि ती आपण श्रीहरीला समर्पित करावी. आपलं चरण कमळ, नाभी कमळ, हृदय, हस्त, मुख, नेत्र आणि शिरकमल, एवढी कमळं आपल्याकडे आहेत. आणि ती कमळं म्हणजेच आपलं सर्वांग, आपलं सगळे आपले अवयवांसकट आपण देवाला समर्पित होणं हेच भगवंताचं पूजन आहे आणि हेच भगवंताचं ध्यान आहे. आणि म्हणून त्यांनी असं पण सांगितलं की काय करावं हे व्यासांनी सांगून ठेवलेलं आहे. आपण फक्त वाचून त्यानुसार वागणं तेवढं मात्र आपणच केलं पाहिजे. कारण प्रत्येक जीवाला स्वतःसाठी स्वतःच कर्म करावं लागतं, स्वतःच्या मुक्तीसाठी, ती काही भगवंत आपल्या वाटचं करायला येत नाही. पुढचा अवतार सांगितलाय वामन अवतार. हा पण आपल्याला बरीचशी कथा माहिती आहे वामन अवताराची. दिती जी आहे कश्यप ऋषींची पत्नी, तिला पुत्र नाही. अदितीला, दितीला दोन पुत्र आहेत, हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू, त्याचं सांगून झालंय. आणि आता अदिती खिन्न आहे कारण तिला पुत्र नाही, मग ती अनुष्ठान करते. इथे आता भागवताचं आपल्याला जे सहावं प्रकार आहे तो म्हणजे अनुष्ठान, तो इथे सांगितलं आहे की पयोव्रत. आणि ते पयोव्रत म्हणजे काय, तर फाल्गुन महिन्यामध्ये शुद्ध पक्षात प्रतिपदा ते द्वादशी असं 12 दिवसांचं व्रत करायचं. मग पूजा कशाची करायची, तर वेदी, मूर्ती, सूर्य, जल आणि अग्नी यांची पूजा करायची, उपवास करायचा, ओम नमो भगवते वासुदेवाय असा मंत्र म्हणायचा. आणि जो चरू शिजवायचा दुधामध्ये, त्याचा एक घास पहिल्या दिवशी प्रतिपदेला आणि 12वा घास त्या दिवशी शेवटच्या दिवशी द्वादशीला आणि त्रयोदशीला त्याची सांगता करायची. असं हे अनुष्ठान, असं हे व्रत जे आहे ते कश्यप ऋषींनी अदितीला सांगितलं, त्याप्रमाणे तिने केल्यानंतर वामन अवतार झालेला आहे. बालरूपात भगवान स्वयं प्रकटले आणि इतकं सुंदर होते की प्रत्येकाला त्यांना काहीतरी द्यावंसं वाटलं. कोणी कोणी काय काय दिलं ह्याची एक पूर्ण यादीच सांगितली, जसं की पृथ्वीनी मृगजीन दिलं, त्याच्यानंतर समुद्रानी न सुकणाऱ्या फुलांची माळ दिली, पार्वतीनी भिक्षा घातली. आणि असा हा अवतार. आणि ह्यांचं अवतार कार्य काय होतं, तर बलीकडे जाणं. त्यामुळे आता ते बलीकडे निघाले आणि बली कधीही याचकाला नाही म्हणू शकत नव्हता. त्याच्या गुरूंनी शुक्राचार्यांनी त्याला सांगितलं होतं की मला विचारल्याशिवाय दान देऊ नको. पण वामन अवतार आल्यानंतर ते गोंडस रूप बघून आणि त्याला वाटलं की अच्छा, हा माझ्याकडे याचक आहे. त्याचा अहंकार जागृत झाला आणि त्यांनी म्हटलं, बोल तुला काय हवं, माझं धन हवं, स्त्री हवी, राज्य हवं, जे मागशील ते देतो. तर वामन म्हणाले की मला काहीही नको, मला फक्त 3 पावलं भूमी दे. तर बलीनी शब्द दिला की देतो. मग त्यांनी एक पाऊल ठेवलं पृथ्वीवर, दुसरं अंतरिक्षात, आणि मग म्हणाले आता तिसरं पाऊल ठेवायला जागा नाही. तर इथे बली जो आहे त्यांनी आत्मसमर्पण केलेलं आहे जणू काही. आणि तो म्हणाला माझ्या मस्तकावर पाय ठेव. आणि त्याच्या मस्तकावर पाय ठेवल्यानंतर तो मरणार, तेवढ्या त्याची पत्नी आली, तिचं नाव विंध्यवती, आणि तिने प्रार्थना केली वामन अवताराकडे की याला जीवनदान द्या, माझं सौभाग्य हिरावून नेऊ नका. देवांनी सांगितलं की तू तुझ्या सामर्थ्यासह पाताळात जा. आणि असं केल्यानंतर त्यांचा जो हेतू होता ह्याच्यामध्ये का बरं, म्हणजे आपल्याला नेहमी असा प्रश्न पडतो की बलीने असं काय केलं होतं की देवाला अवतार घ्यावा लागला, तर त्याच्या मागे तर त्याचा कपटी हेतू होता की बलीला का मारलं, तर त्याला सृष्टीचे सगळे नियम बदलायचे होते, वेदांचं ज्ञान नाहीसं करायचं होतं आणि शिक्षण पद्धतीच बदलून टाकायची होती, आश्रम बंद करायचे होते आणि हा त्याचा अंतर्गत कपटी हेतू होता, तो जरी भक्त असला तरी सुद्धा. आणि म्हणून मग त्याला सामर्थ्यासह पाताळात जा असं म्हटलं, भक्त असल्या कारणाने त्यांनी उपासना केलेली होती आणि म्हणून भगवंत काही काळ त्याचे द्वारपाल देखील होते आणि अशा प्रकाराने जे आहे हे अवतार कार्य संपलं. त्याच्यानंतरची कथा येते मत्स्यावताराची. परीक्षिताला प्रश्न पडला की शुकदेव तुम्ही सगळं सांगितलं मला, जो प्रथम अवतार आहे मत्स्यावतार त्याची कथा ऐकायची इच्छा आहे. इथे कथा येते, सत्यवत नावाचा राजा होता आणि शॉर्टमध्ये सांगते परत की तो पत्नीसह अनुष्ठान करत होता क्रतमाला नदी किनारी आणि त्याच्या ओंजळीत मासळी आली. मासळी मनुष्यवाणीत बोलू लागली आणि म्हणाली मला परत पाण्यात सोडू नको, तू मला घरी घेऊन जा. त्याप्रमाणे ती मोठी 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 होत गेली, तलावात सोडलं त्याच्याही पेक्षा मोठी झाली. मग ती म्हणाली की आता प्रलय येणार आहे, त्यामुळे सप्तऋषी सप्तधान्य आणि तू स्वतः याला वाचवण्याची जबाबदारी माझी आहे. आणि तो तसा मत्स्यावतार झाला आणि पृथ्वी जलमय झाल्यानंतर तू इंद्र होशील असा आशीर्वाद दिला. आता ह्याच्यानंतर आपल्याला पुढची जी कथा येते ती आहे शर्याती राजाची. ही सुद्धा कथा आपल्याला का सांगितली गेली तर या घराण्यामध्ये रेवतीचा जन्म झाला, जी बलरामांची पत्नी होती आणि शर्याती जो राजा होता त्याची सुकन्या नावाची कन्या होती आणि तिने एक दिवस खेळत खेळत ती गेली उपवनामध्ये आणि तिला काही दोन चकाकणाऱ्या वस्तू दिसल्या, त्याच्यामध्ये तिने काडी घातली तर रक्त यायला लागलं. कळलं की ते ऋषी होते, तिथे तपस्या करत होते, त्यांचं नाव च्यवन भार्गव ऋषी. आणि मग हिला वाटलं की आपल्यामुळे या ऋषींची दृष्टी गेली. तिने वडिलांना सांगितलं की माझं लग्न ह्यांच्याशी करून द्या. ते झाल्यानंतर ही लग्न करून पतीची सेवा करू लागली, मनपूर्वक सेवा केली तिने. एक दिवस तिथे अश्विनी कुमार आले आणि ते बिंदू सरोवरात घेऊन गेले. देवतांना स्नान घातलं. अश्विनी कुमार हे डोळ्यांचे देवता आणि त्याच्यानंतर मग त्यांचा देह पण सतेज झाला, ते तारुण्य आलं त्यांना आणि त्याच्यानंतर दृष्टी पण आली. आणि वडील आले, त्यांना तिला बोलले की त्यांना वाटलं माहिती नाही हा कोणा माणसाबरोबर राहतेय. त्याच्यावर ऋषींनी सगळी कथा सांगितली. त्यांचा जो नातू होता त्याचं नाव रेवस आणि रेवसची कन्या ती रेवती आणि हीच बलरामांची पत्नी. तर असं प्रत्येक जे अवतार कार्य आहे किंवा प्रत्येक जी कथा आहे तिचा कुठेतरी संदर्भ असल्यामुळे ती कथा इथे आलेली आहे. पुढची कथा आहे मांधाता राजाची. हा मांधाता जो आहे हा पुत्र आहे युवश्वान राजाचा आणि युवश्वान राजांनी संतानप्राप्तीसाठी यज्ञ केलेला आहे आणि त्याच्यानंतर त्यांनी तेच जलप्राशन केलं जे त्याच्या पत्नीसाठी ठेवलं होतं. त्यांनी गर्भधारण केला, इंद्राने त्याची कूस पाडली. या मांधाता राजाला 3 पुत्र झाले, त्याच्यापैकी दुसरा पुत्र अंबरीश आणि तिसरा मुचुकुंद. आणि याच अंबरीश राजाची कथा येते की तो सम्राट होता, त्याच्याकडे सप्तदीपाचं राज्य होतं. आता ह्याची कथा पण विस्तृत स्वरूपात येते, कारण इथे परत एक एकादशी अनुष्ठान किंवा एकादशी व्रत आपल्याला सांगितलेलं आहे की ते कसं करावं. तिकडे पयोव्रत सांगितलं, इथे एकादशीचा उपवास कसा करावा. तर राजा अंबरीश आपल्या पत्नीसोबत गेला आणि त्यांनी ठरवलं की आपण एकादशीचं व्रत करूया. आणि हे व्रत त्यांनी 1 वर्षासाठी आरंभलं. आणि मग कसा करावा एकादशीचा उपवास, तर दशमीला हे व्रत सुरू केव्हा करावं, कार्तिक ते कार्तिक करावं हे व्रत. दशमीला नक्त करावं, एकादशी निर्जळी करावी आणि द्वादशीला सूर्योदयाला पारणं फेडावं. असं हे व्रत हे राजांनी आणि पत्नीनी 1 वर्ष केलं. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी म्हटलं, त्याला वाटलं की आपण जे पारणं आहे ते मधुवनात करूया. तिथे गेल्यानंतर त्यांनी सोन्याच्या शिंग सोन्यानी मढवून गायी दान केल्या. पारणाच्या दिवशी ब्राह्मण पूजन करायला घेतलं आणि ब्राह्मण पूजन करायला घेतलं, ब्राह्मण भोजनाला बसणार एवढ्यात दुर्वासा ऋषी आले तिथे आणि राजा म्हणाले, स्वागत केलं. दुर्वासा म्हणाले की ठीक आहे, मी येतो तुझ्या पारणाला, पण मी जरा स्नान ध्यान संध्या करून येतो. आपल्या शिष्यांसह ते गेले. तेवढ्यात राजाला बाकीच्या लोकांनी सांगितलं की तुम्ही आता संकल्प तर केलेलाच आहे, तुम्ही 3 पळी तीर्थ घ्या आणि ब्राह्मणांना भोजनाला सुरुवात करून द्या आणि दुर्वासा ऋषींसाठी वेगळी पाकसिद्धी करा. हे सगळं माहीत नसताना दुर्वासा आले, त्यांनी बघितलं ब्राह्मण भोजन चालू आहे आणि राजांनी पण तीर्थ घेतलेलं आहे. त्यांना वाटलं राजाचं पण भोजन झालं आणि ते संतप्त झाले. संतप्त होऊन त्यांनी शाप दिला. शाप देण्यापेक्षा त्यांनी ते क्रोधित झाले आणि त्यांनी एक जटा काढली आणि त्यातनं कृत्या निर्माण केली. कृत्या म्हणजे तामसी शक्ती. ही तामसी शक्ती राजाला भस्म करण्यासाठी त्यांनी सोडली, पण श्रीकृष्णांनी हे बघितल्यानंतर आपलं चक्र सोडलं आणि ती कृत्या तर जळून गेली, पण ते चक्र जे आहे ते दुर्वासांच्या मागे लागलं. दुर्वासा पळत पळत ब्रह्मदेवांकडे गेले. ते म्हणाले माझ्या हातात काही नाही. शिवशंकर म्हणाले माझ्या हातात काही नाही. विष्णू म्हणाले माझ्या सुद्धा हातात आता काहीच नाही, कारण ज्या भक्तासाठी मी हे चक्र सोडलं आहे आता त्याच्याच हातात सगळं काही आहे, तुला त्याकडे जावं लागेल. दुर्वासा परत ऋषींकडे गेले, दुसऱ्या अंबरीश राजाकडे गेले आणि तिथे अंबरीश राजा जणू काही वाटच बघत होता. तो आणि त्याची पत्नी यांनी रोज तयार करावा स्वयंपाक आणि दुर्वासा ऋषींची वाट बघावी, कारण अतिथी त्या दिवशी विन्मुख गेलेला आहे. आणि तर त्या दिवशी आता एक संवत्सर हे सगळं सुरू होतं. एक संवत्सर म्हणजे एक वर्ष. आणि हे एक वर्ष जे आहे ते दोघेही पती पत्नी वाट बघत होते दुर्वासांची. ते आले आणि त्यानंतर त्यांनी त्यांना सांगितलं की आता या तुम्ही. आणि अशाप्रमाणे राजा राणीचा उपवास सुटला. आणि हे आपण कथा का बघतोय, तर अतिथी निष्ठा काय असते. एक वर्षांनी त्यांचं पारणं झालं, पण तरी तितके दिवस ते वाट बघत होते आपल्या पत्नीचं. तर अंबरीश हे ऋषी, अंबरीश म्हणजे आकाश आणि ईशतत्व, आणि ते व्यापक आहे. आणि हे जो स्वीकारतो, बुद्धीने स्वीकारतो, तो प्रत्येक व्यक्तीच जणू काही अंबरीश असतो, हे आपल्याला सांगण्यासाठी, ही लर्निंग देण्यासाठी ही कथा आली. त्याच्यानंतरची कथा आली की हाच जो यशवान राजा होता ना, त्याच्याच वंशामध्ये एक सत्यवत नावाचा राजा झाला आणि त्याचाही असाच विचार होता की आपण सदेह सर्गाला जावं. पण त्यांनी 3 पापं केली आणि त्याला त्याच्याच गुरुकडून आणि वडिलांकडनं शाप मिळाला की तू चांडाळ होशील. पण तरी सुद्धा त्याची इच्छा होती की आपण सदेह वैकुंठात जावं. त्यांनी त्याच्यासाठी वशिष्ठांना बोलवलं, ते नाही म्हणाले. मग त्यांनी विश्वामित्रांना बोलवलं. विश्वामित्र आले तिथे, त्यांनी संकल्प केला, पण सदेह कोणालाच वैकुंठाला जाता येत नाही आणि त्यामुळे हे आपल्या तपस सामर्थ्याने विश्वामित्र त्याला वर पाठवायचे, देवता त्याला परत खाली पाठवायचे आणि हे झालं नाही शक्य. मग त्रिशंकू स्वतःच म्हणाला की आता आपण हे हट्ट सोडून देऊया. विश्वामित्र निघून गेले आणि अशी ही त्रिशंकूची कथा येते आपल्याकडे. आता त्याच्यानंतर हाच जो पुढे आता कथा चालते, त्रिशंकूचा मुलगा तो राजा हरिश्चंद्र आणि तारामती. आपल्याला ही कथा त्याची पत्नी तारामती, आपल्याला ही कथा माहिती आहे. पण अलकाताई म्हणाल्या की ही भागवतातली कथा आपल्याला जे कथा माहिती आहे त्याच्यापेक्षा खूप वेगळी आहे, म्हणून मी थोडंसं सांगते या कथाचा मतितार्थ काय, का ही कथा इथे सांगितली आपल्याला, की नवस कसा करू नये माणसाने. तर त्यांना आपण संतान नव्हती राजा हरिश्चंद्र आणि तारामतीला, त्यांनी नवस केला की मला जेव्हा संतान प्राप्ती होईल, आणि तो नवस कोणाला केला, वरुणाला केला, की जेव्हा मला संतान प्राप्ती होईल तेव्हा मी आपल्या त्या मुलाचं, संतान नाही मागितली, पुत्र मागितला, आपल्या त्या पुत्राचं शिर जे आहे ते मी यज्ञकुंडात अर्पित करीन. वरुणाच्या आशीर्वादाने संतान झाली आणि त्याच्यानंतर मग वरुण यायचे की अरे तू विसरलास का, तू असं असं म्हणाला होतास. पण तो म्हणायचा नाही, अजून मुलगा लहान आहे, मग उपनयन होऊ दे, मग शिक्षण होऊ दे, असं करत करत गोष्ट पुढे गेली आणि हा मुलगा तरुण झाला आणि तो बघायचा की दरवेळेस कोणीतरी येतं, आपले वडील असं म्हणतात. तर एक दिवस त्यांनी विचारलं की हे कोण येतात, तर त्यांनी अर्ध सत्य सांगितलं की हे स्वतः वरुण आहेत आणि हे तुला मारण्यासाठी येतात.
पण मी कसा तरी त्यांना थोपवून धरतो आणि त्यांना परत घालवतो. तर हा तारुण्य होतं, हा जो मुलगा होता हा चिडला आणि तो वरुणावरती चाल करून गेला. पण मग वरुणावर चाल करून गेल्यानंतर वरुणानेच त्याला शाप दिला की तुला जलोदर होईल. आणि असं करता करता तो जेव्हा आला तेव्हा अगदी मरणासन्न स्थिती झाली त्याची. त्यांनी यज्ञ केला. आता ह्यांनी विचार केला की आपल्याला काही उपाय नाही दुसरा, राजा हरिश्चंद्राने त्यांनी यज्ञ केला आणि ठरवलं की आपल्या मुलाचं शिर आता आपण यज्ञामध्ये अर्पण करूया. त्याच वेळेस वरुण प्रगट झाले आणि ते म्हणाले की तू अनासक्त झालास आता आणि हेच मला हवं होतं. आणि त्याच्यानंतर हरिश्चंद्र आणि तारामतींनी नारायणामध्ये विलीन झाले. ही अशी एक कथा येते. आणि कथा का बरं येते की कशा प्रकारे नवस करू नये माणसानी. म्हणजे त्यांनी पुत्र मागितला आणि शेवटी सांगितलं की पुत्राला यज्ञामध्ये त्याचं मस्तक अर्पण करीन, तर हा कशा प्रकाराचा नवस. तर ह्याच्यासाठी ही कथा येते. नंतर आपला सहावा अवतार तो म्हणजे परशुराम अवतार, ह्याची कथा येते. ही पण कथा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यांनी कथा खूप छान सांगितली, वेगळ्या प्रकाराने समजावून सांगितली. पण परशुरामाचं जे परशुरामाने केलं त्याच्यानंतर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सहस्रबाहूचा जो पुत्र आला होता चाल करून, त्याला त्यांनी त्याचं मस्तक हे केलं आणि अशी प्रतिज्ञा केली की मी पृथ्वी तलावरनं, त्यांनी असं सांगितलं की असं नाही की पृथ्वी तलावरनं क्षत्रिय नष्ट करील. त्यांनी असं म्हटलं की हैदेय जे कुळ आहे ज्याचा कार्तवीर्य राजा होता ज्याचं नाव सहस्त्रार्जुन, तर त्याला मी त्याचं कुळ नष्ट करीन असं सांगितलं होतं त्यांनी. तर त्याप्रमाणे त्यांनी ते तीनदा हैदेय कुळ नष्ट केलं आणि नंतर तप करून आपल्या वडिलांना सप्तऋषींमध्ये स्थान मिळवून दिलं. तर आपण ह्याच्यातनं काय शिकतो की शारीरिक सामर्थ्य आणि तपसामर्थ्य दोन्ही असेल तर आपल्याला पितृयज्ञ करता येतो, देवयज्ञ कसा सफल करता येतो, अशी जणू काही शिकवण या अवतार कार्याच्या माध्यमातून आपल्याला मिळाली. आणि ह्याच्यानंतर आपल्याला आता सांगितलंय इकडे राजा परीक्षितांना शुकदेव सांगतायत की राजा तीन मुख्य वंश आहे आपल्या इथे आणि त्या तीन वंशांपैकी एक वंश रघुवंश, दुसरा वंश जो आहे तो नाभिराजाचा वंश आणि तिसरा जो आहे तो चंद्रवंश. ह्याच रघुवंशामध्ये श्रीरामांचा जन्म झाला आणि खूप मोठी कथा आणि अवतार कार्य श्रीरामांचं हे आपल्याला माहीतच आहे. मला जे नवीन समजलं ते म्हणजे हा जो नाभिवंश होता त्या नाभिवंशामध्ये निमी वंशामध्ये जानकीचा जन्म झाला. म्हणजे निमी वंशात जनक यांचा जन्म झाला आणि जनकाची ती जानकी, आणि म्हणून इथे जानकीचा जन्म झाला निमी वंशामध्ये आणि रघुवंशामध्ये श्रीरामांचा जन्म झाला. त्याच्यानंतर तिसरा वंश जो आहे तो चंद्रवंश, तो शंतनूपासून सुरू होतो. शंतनू नावाचा अर्थ सांगितला त्यांनी की शंतनू जो आहे त्याला शंतनू का नावाचा अर्थ काय की ज्याला शंतनू स्पर्श करायचा त्याला 100 वर्षाचं आयुष्य मिळायचं. याच वंशामध्ये मग पुढे ययातीची कथा येते. याच वंशामध्ये पुढे शकुंतला आणि दुष्यंत, भरत त्यांचा मुलगा पराक्रमी राजा ज्याच्यावरनं आपल्या देशाचं नाव भरत असं पडलं. आणि याच वंशामध्ये नंतर वसुदेव, त्याच्यानंतर ते वसुदेव देवकी आणि असं करून काल कृष्णावतार सुद्धा पूर्ण झाला. तर अशी ही कालच्या दिवशीचा सारांश. श्रीकृष्ण भगवान की जय.